आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या उपस्थितीत पोलीस प्रशिक्षणार्थी दीक्षांत संचलन सोहळा संपन्न. पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे सत्र क्रमांक बारा मधील सहाशे पंचेचाळीस नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभ येथील कवायत मैदानावर संपन्न झाला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपप्राचार्य राहुल फुला आदी उपस्थित होते. विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे म्हणाले की आजच्या सहाशे पंचेचाळीस नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभाच्या संचालनामध्ये सहभागी सर्व तेजस्वी, प्रामाणिक आणि निष्ठावान पोलीस प्रशिक्षणार्थींसाठी आजचा दिवस हा एक दैदिप्यमान, गौरवास्पद आणि अविस्मरणीय क्षण आहे. हा केवळ एका प्रशिक्षणाचा समाप्ती बिंदू नाही, तर एका उज्ज्वल आणि स्फूर्तिदायक प्रवासाची सुरुवात आहे. तुम्ही कठोर परिश्रम, अपार मेहनत आणि अद्वितीय शिस्तीच्या बळावर येथे उभे आहात. प्रशिक्षणादरम्यान आपणास चांगल्या प्रकारचे आंतरवर्ग व बाह्यवर्गाचे प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. प्रशिक्षण केंद्रामध्ये सर्व सोयी सुविधांचा वापर करून अत्यंत चांगल्या प्रकारचे प्रशिक्षण घेऊन आज आपण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्य करण्यासाठी सज्ज झाला असून कायम विद्यार्थी म्हणून चौकस राहा. पोलीस दल हे केवळ कायदा व सुव्यवस्थेचे पालन करणारी यंत्रणाच नाही, तर समाजाच्या सुरक्षेचे व अभेद्यतेचे सशक्त आधारस्तंभ आहे. तुमच्यासाठी पोलीस वर्दी हा केवळ पोशाख नाही, तर ती जबाबदारी, निष्ठा आणि बलिदानाचे धगधगते प्रतीक असल्याचेही ते म्हणाले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समारंभ होता, काय म्हणाल?
आजचा धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील बारावा दीक्षांत समारंभ अ, पार पडला. त्याला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. अतिशय दिमाखदार आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं संचलन, शिस्तबद्धता, युनिफॉर्म आणि सर्व कॅडेट्सची जी फिटनेस होती ती पाहता खूप अ, छान वाटलं. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे सहाशे पंचेचाळीस कॅडेट्स असतानासुद्धा त्यांच्याजवळ तीन हजारपेक्षा जास्त त्यांचे पालक, त्यांचे घरचे अ, आणि स्नेही आ- उपस्थित होते. हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांना आम्ही त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी, पोलीस दलातील कर्तव्यासाठी आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.